नमस्कार मित्रांनो, जीवन भ्रमण या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज आमचा मित्रांचा ग्रुप निघाला आहे नाशिकसाठी. बघू नाशिकमध्ये येणारे विशेष पर्यटन स्थळ आहेत, धार्मिक स्थळ आहेत, तेही मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आता ही आमची जर्नी सुरू झालेली आहे.
नाशिकमध्ये पांडव लेणे आहेत, सिटी गार्डन आहे, काळाराम मंदिर आहे, दुगारवाडी धबधबा आहे, सुला वाईन आहे, सुंदर नारायण मंदिर आहे, ज्ञानसंग्रहालय ज्यात वेगवेगळ्या प्रकारचे नाणी या ठिकाणी ठेवण्यात.
आणि कसारा घाटामधील ही हॉटेल आहे डोगरा. या ठिकाणी आम्ही थोडं 2 मिनिटाची विश्रांती घेण्यासाठी थांबलेलो आहे आणि इथून पुढे जाणारी जर्नी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. सगळ्यांना मिसळ, कसारा घाटाच्या पायथ्याशी मिसळ एकदम फेमस असते. मिसळ मिळणार. ओके. डोगरा या हॉटेलमध्ये मिसळ पावची आम्ही ऑर्डर दिली होती आणि ते मिसळ पाव आलेले. या ठिकाणी बघा, 2 पाव दिलेले आहेत, पापड दिलेला आहे, ही मिसळ आहे. आणि या ठिकाणी आता आम्ही टेस्ट घेतोय. कशी वाटते टेस्ट?
पापड, तांदळाचे पापड.
बोला. तांदळाचे पापड दिलेले आहेत.
छान आहे टेस्ट. थोडी ग्रेव्ही थोडी जाड आहे.
काय मिसळमध्ये काय वेगळं वाटतंय का?
टेस्ट आहे, खूप छान मिसळ आहे. प्रवासात नाशिकला जाताना प्रॉब्लेम त्याच्यात थोडा
तांदळाचे पापड.
तरी लेके तरी
वेगळी आठवण आली.
आणि मिसळ सोबत जो पापड आहे ना तो खूप छान आहे.
कुरकुरीत आहे. अजून काय पाहिजे? ठीक आहे, छान पैकी आम्हाला मिसळ आणून दिलेले आहे व्यवस्थित. हा. चला, नाश्ता झालाय आता आमचा. आता चहा घेतो आणि परत आपली जर्नी चालू करणार आहे नाशिकसाठी.
धाब्यावर चहा हाफ कधी मिळत नसतो, पूर्ण मिळतो. या ठिकाणी चहा आमचा झालेला आहे. हे डोगरा हॉटेल.
बिल पण आलेलं आहे.
हा, बिल सुद्धा आलेले आहे.
बडीशेप सुद्धा फ्री मध्ये दिलेली आहे.
तेच बोललो मी. कसारा घाटाला सुरुवात झालेली आहे आणि थोड्याच वेळात आपण एक ऐतिहासिक क्षणाची वाट बघतोय. राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या काळातली बनवलेली ती विहीर थोड्याच अंतरावर येणार आहे आणि ती विहीर पण आता तिला स्पर्श करण्याचा म्हणजे असा क्षण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. कसारा घाटाच्या मध्यभागी आम्ही आलेलो आहेत आणि याच ठिकाणी राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या काळातील बांधले गेलेल्या विहिरीकडे आता आम्ही जातोय आणि हे माझ्यासोबत असलेले सहकारी आहेत आणि आता आम्ही खास या विहिरीचं दर्शन घेण्यासाठी जातोय. हा महामार्ग क्रमांक 3 NH number 3 या ठिकाणी सुंदर असं निसर्गाने नटलेला हा भाग आहे आणि समोर तुम्हाला मी विहीर दाखवतोय बघा. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा ही विहीर दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, पण आज म्हणजे खूप जवळ जाऊन तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
मुंबईहून नाशिककडे येताना 110 किलोमीटर अंतरावर असलेलं हे ठिकाण आणि इथून 65 किलोमीटर पुढे नाशिक आहे. याच ठिकाणी हे आपल्याला ऐतिहासिक ठिकाण बघायला मिळतंय.
मित्रांनो, हीच ती विहीर आहे अहिल्यामाता होळकरांनी बांधलेली आणि ज्यावेळेस त्यांचं या मार्गाने सैन्य जायचं त्यावेळेस ही पाण्याची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे बघा, त्या काळामध्ये त्यांना किती दूरदृष्टी होती की ती आज या ठिकाणी योग्य हे वापरात येत आहे.
आवाज पण घुमतो.
आणि पाणी
थंडावा आहे, गारवा आहे.
विहिरीच्या इथून एको साऊंड येतो.
एकदम खोल विहीर, भरपूर खोल आहे.
तो माईक आणि जरी झालं कराओके माईक होता माझ्याकडे.
बोला.
या विहिरीमध्ये आपण जसं बोलू तसा आवाज घुमतो.
दाखवा एखादा आवाज.
चक्रे.
बघा, या विहिरीची खोल आहे.
बघा.
हे तुम्हाला विहीर बघा, मी पाणी दाखवण्याचा पण प्रयत्न केलेला आहे.
आवाज घुमतो, आवाज.
अशी ही बनवलेली विहीर आहे त्या काळातली आणि पूर्ण हा परिसर आहे आणि हा जाणारा महामार्ग क्रमांक 3. विजय असो. येळकोट येळकोट जय मल्हार.
विहिरीचं असं वैशिष्ट्य आहे की पूर्ण विहीर वरच्या बाजूनी त्याला बांधकाम केलं आहे, जेणेकरून दगडी बांधकाम आहे आणि झाड पाला किंवा इतर काही त्या विहिरीमध्ये पडू नये म्हणून त्याची दक्षता घेतलेली आहे. आणि खूप असा गारवा वाटतो इथे बसायला, नॅचरल AC वाटते आम्हाला इथं.
खूप छान असं वातावरण आहे आणि एवढ्या डोंगराळ भागामध्ये सुद्धा ह्या विहिरीमध्ये आत्ता सुद्धा एवढ्या उन्हाच्या दिवसा याच्यामध्ये सुद्धा पाणी आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. या आताच्या ज्या फेब्रुवारी महिन्यामध्ये जे ऊन एवढं लागतंय, पण एवढं असून सुद्धा ह्या डोंगराळ भागामध्ये एवढं पाणी, विहिरीमध्ये पाणी आहे, ही खूप मोठी, ही आपल्या इतिहासातली एक खूप मोठी गोष्टच आहे.
घोटीवरनं आम्ही त्र्यंबकेश्वर जाण्यासाठी टर्न घेतलेला आहे. हा जवळचा मार्ग पडतो, नाशिकवरनं परत येण्यापेक्षा आम्ही इकडनं जातोय. समोर बघा बोर्ड लागलेला आहे, वैतरणा 16 किलोमीटर, सातुर्ली 13 आणि त्र्यंबकेश्वर. 2 मिनिटं थांबा दादा, स्लो घ्या. हे बघा, त्र्यंबकेश्वर हे झाड आडवं आल्यामुळे ते दिसत नाही. हा जवळचा मार्ग आहे.
घोटीवरनं आपण हा जवळचा अंतरचा असलेला डाव्या बाजूला टर्न घेऊन त्र्यंबकेश्वरच्या दिशेने आपण चाललेलो आहोत. आणि हा पण एक सुंदर असा छान एरिया आहे. आणि त्र्यंबकेश्वर हे 12 ज्योतिर्लिंगामधील एक ज्योतिर्लिंग आहे. या ठिकाणी भाविकांचे खूप मोठे गर्दी असते आणि
जरा एकदम तुरळक तुरळक आहे तात्या.
इकडे देत इथे डोंगर डोंगर थोडा अरे अरे दिसत नाही. हा, शिळा.
ही निसर्गाची किमया आहे.
बघा ना कसं आहे,
जे मानव निर्मित करू शकत नाही ते निसर्गाने निर्मिती केलेले
निसर्गाचं बनवून बघून माणूस तयार करतोय तात्या.
नाही. बरोबर आहे.
ते
बघा, त्र्यंबकेश्वरला जाताना या निसर्गाच्या सानिध्यातनं आपण जातोय आणि नयनरम्य असं दृश्य आहे.
विक्रमगड आहे का काय?
त्र्यंबकेश्वर मंदिराच्या या समोर गल्लीमध्ये आम्ही आलेलो आहे आणि हे समोरच मंदिर आहे आणि ही बाजारपेठ आहे.
हा मंदिराचा बाहेरील भाग आहे, तो आपण तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. हे 12 ज्योतिर्लिंगामधील त्र्यंबकेश्वर हे मंदिर आहे आणि या ठिकाणी बघू शकता आपण भाविकांची किती गर्दी या ठिकाणी आहे. हा मंदिराचा आजूबाजूचा परिसर आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात शूटिंग काढण्यास मनाई असल्यामुळे आपण आतमध्ये नाही घेऊन जाऊ शकत किंवा दाखवू नाही शकत. हे आहे त्र्यंबकेश्वर मंदिर.
दर्शन करून आता आम्ही परत गाडीकडे येतोय. बाजूलाच पार्किंग आहे आणि तिथून परत आम्ही नाशिककडे जाणार आहोत. आपण आलोय पंचवटीला आणि हे नाशिक येथील पंचवटी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ह्या समोर असलेला परिसर या दिशेने गोदावरी येत असते. हा पूर्ण पंचवटीचा परिसर आहे. नाशिकमध्ये असलेले 10 पर्यटन स्थळ, त्याच्यातील एक पंचवटी हे महत्त्वाचं आहे आणि जवळच इथून काही अंतरावर काळाराम मंदिर आहे.
काका, युट्यूब चॅनलचं नाव काय?
जीवन भ्रमण हे तुझा घेतो. बघा, हे आंघोळ करून मुलं निघालेले आहेत. जाऊ द्या. अरे अरे. आता हे नाशिकवरनं आम्ही घेतलंय बोटिंग आणि हा एक राऊंड आमचा होणार आहे. बघा, बोट चाललेली आहे आमची. हे बघा, बोटीतनं आम्ही राऊंड घेतोय पंचवटीमध्ये. सगळा आमचा ग्रुप त्याचा आनंद घेतोय.
प्रयागराज कुंभमेळा, बोटिंग, नाशिक पंचवटीमध्ये मित्राच्या सोबत, जिवलग मित्रासोबत खास बोटिंग, अगदी मनसोक्त आनंदाचे वातावरण वातावरण. आयुष्यातील सर्वात सुखद आणि अनुभव, सर्वात सुखद योग, योगायोग, नाशिकमध्ये पंचवटी या ठिकाणी बोटिंग मध्ये प्रवास करण्याचा योगायोग.
<laughs> ब्रेकर ब्रेकर लागतायत खाली, हा लक्ष राहू द्या. वाघमारे पण येतात ना. वाघमारे, उभं राहा ना तुम्ही बाजूला.
हे आहे काळाराम मंदिर प्रवेशद्वार आणि या ठिकाणी हे लिहिण्यात आलेलं आहे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे काळाराम मंदिर सर्वांसाठी खुलं केलं आहे, त्याची नोंद या ठिकाणी केली गेलेली आहे. आणि आम्ही सर्व मित्रांच्या ग्रुपने या ठिकाणी आलेलो आहोत आणि ती नोंद या ठिकाणी करतोय, हे आपण बघू शकतात.
1930ला.
2 मार्च 1930 तर 13 ऑक्टोबर 1935 पर्यंत हे काळाराम मंदिर खुले करण्यासाठी लढा दिलेला आहे आणि त्याची ही नोंद आहे.
2 मार्च 30 ते 13 ऑक्टोबर 1935.
हे काळाराम मंदिराचं आम्ही दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. हे या ठिकाणी सुंदर असा गाभारा आहे. काळाराम मंदिराच्या शेजारीच गोराराम मंदिर आहे आणि त्या ठिकाणी माझे सगळे सहकारी नमस्कार करायला आलेले आहेत. पर्णकुटी गोराराम मंदिर. आता आम्ही आलो आहे तपोवन या ठिकाणी आणि गाडी पार्किंग केली आणि आता आम्ही चाललो आहे तपोवनला. हे समोरच तपोवन आहे. समोरच सूर्य आल्यामुळे श्रीरामाचा फोटो क्लिअर दिसत नाहीये. या ठिकाणी लक्ष्मणाने शूर्पणखाचं जे नाक कापलेलं आहे ती ही जागा आहे आणि या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते बघा, लक्ष्मण शेष अवतार या मंदिराचं नाव आहे. बघा, हे तपोवनमध्ये लिहिलेलं आहे, इस जगह श्री लक्ष्मण जी ने रावण की बहन शूर्पणखा का नाक काटा है, इसीलिए इस शहर का नाम नासिक पड़ा है. भारत में श्री लक्ष्मण जी का शेष अवतार में एक ही मंदिर है, यह स्थान पुराना और पवित्र है. हे बोर्डवर लिहिलेलं आहे, आपण बघू शकतोय. हे ती जागा आणि ही ती दाखवलेली पर्णकुटी, सुंदर अशी जागा आहे, आपण बघू शकतो. आणि श्री लक्ष्मणजी शेषनाग अवतार या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. हे मंदिर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे.
ही समोरून येणारी गोदावरी नदी आहे आणि इकडनं येणारी कपिला नदी आहे. तर ह्या तपोवनमध्ये या दोन नदींचा या ठिकाणी संगम झालेला आहे आणि त्या संगम ठिकाणी आपण आलेलो आहोत.
तपोवन येथील श्रीरामांचा हा पुतळा आहे. आणि नाशिक दर्शन भाग पहिला या ठिकाणी समाप्त करत आहोत.